मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची अंतिम तारीख वाढवण्यात आली आहे. मान्य मंत्री आदितीताई तटकरे काय म्हणाल्या, चला बघूया.
आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आदरणीय दादांच्याकडे सुद्धा त्या संदर्भातली चर्चा करण्यात आली आणि एकतीस डिसेंबर पर्यंत आपण ई केवायसी करण्याची मुदत ही वाढवत आहोत. म्हणजे जेणेकरून ज्या काही जिथं अतिवृष्टी झाली, पूर परिस्थिती झाली, तिथल्यांनाही महिलांना ई केवायसी साठी त्या ठिकाणी अधिकची मुदतीतून त्यांना ई केवायसी ची प्रक्रिया पूर्ण करता येईल. या व्यतिरिक्त ज्यांना ज्यांचे पतीचं निधन झालेलं आहे, वडिलांचंही निधन झालेलं आहे, अशांकडे जे सर्टिफिकेट नाही आहेत, म्हणजे अशांकडे त्यांचे जे डॉक्युमेंट्स नाही आहेत, त्यांचं डेथ सर्टिफिकेट असेल किंवा डिवोर्सचे न्यायालयांच्या जे काही डिवोर्सचे सर्टिफिकेट्स असतात, म्हणजे कोर्टचे जे डॉक्युमेंट्स असतात ते त्यांना अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा एखाद्या गावामध्ये एखादी एकल महिला असेल किंवा एखादी विधवा असेल, तिच्या पतीचंही निधन झाले आणि वडिलांचंही निधन झालेलं आहे, अशा महिलेनी लाभार्थ्यांनी जर ते डेथ सर्टिफिकेट किंवा ते डॉक्युमेंट्स जर तिथल्या अंगणवाडी सेविकेकडे उपलब्ध करून दिले तर ती त्याची जे सर्टिफिकेट आहे ते सीडीपीओ कडे देऊन त्या संदर्भातली सगळी प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकतील. आम्ही आजच त्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा निर्गमित करत आहोत. त्याच्यामध्ये ज्या ज्या गावातल्या किंवा शहरातल्या तिथल्या अंगणवाडी केंद्र आहेत, ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे त्यांनी तशा पद्धतीचे कागदपत्र सबमिट करायचे. इन the mean while त्या मध्यंतरी त्या कालावधीमध्ये आम्ही वेबसाईटवर पण तशा पद्धतीचं ऑप्शन हे देण्याच्या दृष्टिकोनातून आमचं काम हे सुरू आहे. रोज साधारणपणे चार ते पाच लाख महिलांचं ई केवायसी ची प्रक्रिया ही त्या ठिकाणी होत आहे. मधल्या कालावधीमध्ये थोडं एक दोन लाखावरती संख्या आलेली होती, पण नंतर पुन्हा एकदा त्या वेबसाईट आणि संबंधित विषयांवर काम करून आता ती पूर्वपदावर आलेली आहे. तर या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दादा यांच्या सूचनेनुसार आपण ती एकतीस डिसेंबर पर्यंत मुदत वाढवत आहोत.
नाही, पण या सगळ्या लाडक्या बहिणींमध्ये सातत्यानं अनेक बातम्यांसमोर येत होतं की सरकारी महिलांनी देखील या सगळ्या योजनेचा लाभ उचललाय. आता एक नवीन बातमी समोर होते, वृत्तपत्रामध्ये छापून आली आहे की ज्या ज्यांचे पुरुष म्हणजे पोलीसमध्ये कामाला आहेत त्यांच्या पत्नींनी देखील पोलीस पत्नीने देखील.
नाही, एक एक गोष्ट आपण याच्यामध्ये समजून घेतली पाहिजे की जून दोन हजार चोवीस मध्ये ही योजना झाली. एक जुलै पासून लाभार्थ्यांनी याच्यामध्ये फॉर्म भरायला सुरू केले. सरकारी नोकरींमध्ये जे असणारे लाभ घेणारे होते जवळपास सात ते आठ महिन्यांपासून किंवा त्याच्याही आधीपासून जसं जसं विभागाच्या यंत्रणेच्या लक्षात येत गेलं तसं तसं त्यांचा लाभ तिथल्या तिथे थांबवत गेलेला आहे.
सहा आठ महिन्यानंतर ज्यांचं ज्यांचं निदर्शनास आलेलं आहे त्यांच्या पगारातून ती ट्रेजरीमध्ये म्हणजे सरकारी तिजोरीमध्ये घेण्याची, परत घेण्याची प्रक्रिया सुद्धा जवळपास सहा आठ महिन्यापासून त्या ठिकाणी सुरू आहे. आणि ज्यांना ज्यांना नवीन सरकारी नोकरी लागते, जशी पोलीस भरती जशी होते किंवा सरकारी नोकरी जशी लागते तसं तसं ते डॉक्युमेंट त्या विभागाकडे देतात की आता मी या योजनेमध्ये पात्र नाहीये, तर त्या त्या पद्धतीने आपण ते अपडेट करत असो. जसं जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला डेटा मिळाला नमो शेतकरी योजनेचा, साधारणपणे तो पाच ते सहा लाखाचा डेटा होता आणि मग त्या पद्धतीनं त्यांचा लाभ आपण हजार रुपये त्यांना नमो शेतकरीचा आणि पाचशे रुपये लाडकी बहीणचा असा आपण सुरू केला. तसंच सेवार्थचा ज्या वेळेला आम्हाला अडीच हजारचा डेटा मिळाला, आपण त्यांचा लाभ तिथल्या तिथेच फेब्रुवारी महिन्यातच आपण बंद करून टाकला. काही वेळेला असं होतंय की प्रसार माध्यमांकडे किंवा पत्रकार म्हणजे वर्तमानपत्रांकडे दोन दोन तीन तीन महिन्यानंतरचे केसेस सुद्धा समोर येत आहेत आणि मग ते नव्याने आत्ताच झालेत अशा पद्धतीची त्या ठिकाणी एक म्हणजे संभ्रम निर्माण होत आहे. आम्हाला ज्या ज्या वेळेला सरकारी जिथं नोकरी लागलेली असेल किंवा काय, हे जसं त्यांच्या याच्यावर अपडेट होतात त्यावेळेसपासूनच आपण त्यांचा लाभ देण्याची प्रक्रिया बंद करत असतो. जो बारा हजार साडेबारा हजार पुरुषांच्या संदर्भात पण होता, तिथं काही अशा केसेस आहेत जिथं घरामध्ये महिलेचे अकाउंटच नव्हती आणि त्यावेळेला त्यांनी पुरुषांच्या याच्यावर सुरू केलेलं होतं. नंतर स्वतःची स्वतंत्र अकाउंट आल्यानंतर त्यांनी ते अकाउंट बदलण्याचा सुद्धा प्रयत्न केला. आता त्या सगळ्या याच्यामध्ये ही ई केवायसी ची प्रक्रिया ही अतिशय उपयुक्त ठरणार आहे की याच्यामधनं लाभार्थी जे जेन्युइन आहेत ते एकतीस डिसेंबर पर्यंत एकदा ई केवायसी झालं की मग याच्यामध्ये अशा पद्धतीच्या कुठल्याही घटना ज्या सहा आठ महिन्यापूर्वी झाल्या त्या होणार नाहीत. आणि जे पुरुष लाभार्थ्यांनी काही ठिकाणी जिथं लाभ घेतलेला आहे तिथेही आम्ही व्हेरीफाय केलंय. ज्या ज्या वेळेला लक्षात आलं त्यावेळेला त्या त्याच वेळेला तिथं त्यांचा लाभ वितरणाची प्रक्रिया ही थांबवण्यात आलेली आहे. आणि ज्यांची नाही तर त्यांना दंड आकारण्याच्या संदर्भातली सुद्धा किंवा त्यांच्याकडनं ती जी रक्कम आहे ती पुन्हा एकदा वसूल करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा जो प्रस्ताव आहे तो विभागाच्या वतीने शासनापर्यंत जाणार आहे.
पण ही अ, ज्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाकडनं हा लाभ घेण्यात आलेला आहे, ही रक्कम काही जमा झाली का किंवा त्याचा काही अंदाजित आकडा आहे का?
अंदाजित म्हणजे साधारणपणे मी आपल्याला म्हटल्याप्रमाणे सुरुवातीच्या कालावधीमध्ये आम्हाला सेवार्थीचा आलेला, सेवार्थी खरं तर आठ हजार पेक्षा जास्ती आहे, पण आम्हाला तो डेटा जसा उपलब्ध झाला दोन अडीच हजारचा, आम्ही तिथल्या तिथे ती प्रक्रिया त्यांना वितरित करण्याची थांबवली. साधारणपणे जानेवारी फेब्रुवारी महिन्यातली घटना आहे. सरकारीमध्ये पण बरेचसे असे आहेत ज्यांची सरकारी नोकरी लागल्यानंतर स्वइच्छेने त्यांनी आपलं जे चलन असतं, सरकारी चलन, याच्यातनं त्यांनी ती रक्कम परतफेड केलेली आहे. जिथं जिथं प्रशासनाच्या स्थानिक प्रशासनाच्या लक्षात आलं तिथं तिथं त्यावेळेला त्यांनी एकतर तो लाभ बंद केलेला आहे आणि जर त्यांना तीन महिन्याचा लाभ गेला असेल तर त्यांच्याकडनं दर महिन्याचा वसूल करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा प्रक्रिया केलेली आहे. त्यामुळे साधारणपणे ही जी संख्या आहे ही काही फार मोठी नाहीये, म्हणजे तसं बघायला गेलं तर एक टक्क्यापेक्षा पण आतली असणारी संख्या आहे आणि ती प्रक्रिया जी आहे ती आपल्याकडे ती विभागाकडे ती रक्कमेंट आहे. यांनी जो एक ठराविक हेड आम्हाला ओपन करून दिलेला आहे ती त्याच्यामध्ये येते आणि मग ती शासन जमा होते.
आतापर्यंत किती रक्कम झाली का माहिती आहे?
ताई, ताई, पण पण मराठवाड्यातील अनेक महिलांची जी
अरे आतापर्यंत किती रक्कम आलेली आहे?
नाही, ही प्रक्रिया सुरू आहे.
कागदपत्र गहाळ झाली आहेत,
म्हणजे ही कसं आहे, जसं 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 आता तुम्ही पोलीस भरतीच्या संदर्भातलं म्हटलं की पोलीस भरती जशी जशी होत त्याच्यातले जे लाभार्थी असतील ज्यांची पोलीस भरतीमध्ये नियुक्ती झाली मग ते नंतर एक दीड महिन्याच्या नंतर कालावधीमध्ये ते विड्रॉ करायला लागतात. त्यामुळे दर महिन्याला अशा पद्धतीचे आकडे येत असतात. जसं पासष्ट वय च्या पलीकडे ज्या महिला जातात ती दर महिन्याला रिवाईज होत असते. म्हणजे जसं जसं ते पासष्ट वर्षाच्या पुढे जातात तसं तसं ते अपडेट होत जातं. म्हणजे जे ऑक्टोबर महिन्यामध्ये लागू आहे ते नोव्हेंबरमध्ये लागू होईलच अशातला काही भाग नसतो. आणि जसे जसे त्यांच्या डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन होत जातात, इतर सगळ्या बाबी त्यांच्या पूर्तता होत जाते, त्या पद्धतीनं ती प्रोसिजर ही पार पडत असते.
काही पण निवडणुका आहेत, त्यामुळे अपात्र महिलांना शोधण्याचं काम थांबवलं अशी माहिती मिळते.
ताई, पण मराठवाड्यातील ज्या महिला ज्या आहेत त्यांची कागदपत्र गहाळ झाली आहेत, त्यांना सरकार सरकार कशा पद्धतीनं मदत करते?
ताई.
म्हणजे कागदपत्र गहाळ झाली जसं आपण मगाशी म्हणाला होता, त्यांना कशा पद्धतीनं मदत होते?
एक तर आपण याआधी बघितलेलं आहे की ज्या वेळेला भूकंपाची असेल, अतिवृष्टी असेल, पुराची ज्या वेळेला परिस्थिती येत असते त्यावेळेला तिथल्या स्थानिक प्रशासन म्हणजे महसूल विभाग जो असतो तो या दाखल्यांच्या संदर्भामध्ये तिथं ते काम करत असतात. कारण तिथले तिथले जे मंडळ म्हणजे अगदी ग्राउंड लेवलला मंडल अधिकारी असतात, तलाठी असतात, यांच्याकडे पंचनाम्यांची नोंद झाल्यानंतर त्या पंचनाम्यांमध्ये तो डेटा येतो की त्यांचं काय काय त्याच्यामध्ये त्यांनी कागदपत्री कुठली कुठली गमावलेली आहेत किंवा काय काय नुकसान झालेलं आहे आणि त्यानुसार त्या कागदपत्रांची किंवा त्या दाखले असतील त्याची पुन्हा एकदा नव्याने बनवणं ही सगळी प्रक्रिया ही त्यानिमित्ताने होत असते. त्याला कालावधी लागत असतो कारण तो महसूल यंत्रणेचा भाग असतो एक, म्हणून आम्ही ही मुदतवाढ दिलेली आहे. कारण आता गेल्या महिन्यातच आपल्याकडे ही अतिवृष्टी आणि पूरची परिस्थिती झाली आणि मग त्या कालावधीमध्ये त्यांना साधारणपणे दोन ते तीन महिन्याचा कालावधी पुन्हा एकदा त्यांचं नव्याने आधार कार्ड बनवणं किंवा वोटिंग कार्ड बनवणं किंवा त्यांचे समजा त्यांचा जातीचा दाखला असेल किंवा इतर म्हणजे इन्कम सर्टिफिकेट असेल, या सगळ्या गोष्टींसाठी तो कालावधी जात असतो आणि म्हणून हा आपण एकतीस डिसेंबर पर्यंत वाढवलेला आहे.
तर अशा प्रकारे मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी डिक्लेअर केलंय की तुम्ही केवायसी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत करू शकता आणि त्यांनी कारण पण दिलेलं आहे का आपण ही केवायसी डेट एक्सटेंड करतोय आणि त्यांनी सर्व प्रश्नांची उत्तरं सविस्तर दिलेली आहे. तर आता ही केवायसी कधी करायची आणि कुठे करायची? Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटला जायचंय, तिथे ही केवायसी करायची आहे.
ही केवायसी लेट नाईट किंवा अर्ली मॉर्निंग करा, त्यामुळे तुम्हाला ओटीपी लवकर येईल आणि तुमची केवायसी लवकरात लवकर होऊन जाईल. Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटला जायचंय. त्या वेबसाईटला गेल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन येईल. बॅनरवरती क्लिक करायचंय. त्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, खाली स्क्रोल करून मी सहमत आहे याच्यावरती टिक करायचंय आणि ओटीपी पाठवा याच्यावरती क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ओटीपी येईल, तो ओटीपी फिल करायचा आहे. ओटीपी फिल केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. इथे तुम्हाला तुमचा हसबंडचा किंवा वडिलांचा आधार नंबर टाकायचा आहे, परत कॅप्चा टाकायचा आहे आणि मी सहमत आहे याच्यावरती टिक करायचंय, ओटीपी पाठवा याच्यावरती क्लिक करायचंय. नंतर त्या आधार नंबरशी जो मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्यावरती ओटीपी येईल. तो ओटीपी टाकल्यानंतर परत अशा प्रकारचं पेज ओपन होईल. आता ह्या पेजवरती तुम्हाला तुमच्या वडिलांचं किंवा पतीचं नाव दिसेल ज्याचा आधार नंबर तुम्ही टाकला असेल. त्यानंतर जात प्रवर्ग इथे क्लिक करून आपली कास्ट निवडायची आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक एक, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा अन्य राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर वेतन घेत नाहीत. मी इथं होय निवडतोय. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. इथे पण मी होय निवडतोय. तुम्ही तुमच्या हिशोबाने होय किंवा नाही निवडू शकता. त्यानंतर खाली एक नोट दिलेली आहे आणि चेकबॉक्स दिलेला आहे. नोट वाचून चेकबॉक्समध्ये टिक करायची आहे. त्यानंतर सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर ई केवायसी सक्सेसफुल झाल्याचा मेसेज येईल. तुमची ई केवायसी पडताळणीसाठी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. जर हा व्हिडिओ तुम्ही युट्यूबवर बघत असाल तर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजला किंवा इंस्टाग्रामला बघत असाल तर फॉलो करायला नका विसरू, कारण की अशा प्रकारचे व्हिडिओ मी नेहमी टाकत असतो. Thanks for watching.